नमस्कार. आजची कविता या कार्यक्रमात कविता प्रेमींचं स्वागत. गेले काही दिवस सगळीकडे वांद्र्याच्या गव्हर्नमेंट कॉलनीची या बिल्डिंग पाडल्या गेल्याच्या व्हिडिओ फिरत आहेत आणि सगळीकडे त्याबद्दल दुःख प्रकट केले जात होते. जेव्हा एखादी वसाहत रिडेव्हलपमेंटसाठी जाते तेव्हा त्याच्या मृत्यूची घंटा काही वर्षांपासूनच सुरू झालेली असते आणि त्याची खंत काही दिवसांपासून लोकांच्या मनात असते. मीही या अनुभवातून गेलो आहे खूप आधीच, आणि ते सुद्धा राहत्या घराच्या बाबतीत. आजच्या कवितेचं नाव आहे घर. कोसळते घर माझे पोखरले आतून, कोसळते घर माझे पोखरले आतून, दुःख झिरपते त्याच्या रंध्रारंध्रातून, दुःख झिरपते त्याच्या रंध्रारंध्रातून. तुटल्या तुळ्या खांब खचले खिळखिळे दरवाजे, अंगणात पाचोळ्यावर वाऱ्याचे पाऊल वाजे. उडे आरशाचा पारा धुळीची तसबिरींना खंत, उडे आरशाचा पारा धुळींची तसबिरींना खंत, उपेक्षेची ओल लागुनी अधिक ढासळे भिंत, उपेक्षेची ओल लागुनी अधिक ढासळे भिंत. चटोर पक्ष्यांची घरटी त्याच्या अंगा खांद्यावर, चटोर पक्ष्यांची घरटी त्याच्या अंगा खांद्यावर. हतबल शांततेला डसती निलाजरे चित्कार, हतबल शांततेला डसती निलाजरे चित्कार. जुनी विटांची घट्ट बांधणी हळूहळू लागे तुटू, जुनी विटांची घट्ट बांधणी हळूहळू लागे तुटू. वस्तीला कायम असतो येथे विषण्णतेचा ऋतू. फुटलेल्या कौलारातून दिसते विटलेले आकाश, फुटलेल्या कौलारातून दिसते विटलेले आकाश. मायेच्या छायेचा तरीही आर्द्र कापरा स्पर्श, मायेच्या छायेचा तरीही आर्द्र कापरा स्पर्श. जर्जर झालेले प्रारब्ध जखमा जागोजागी, जग जर्जर झालेले प्रारब्ध, जखमा जागोजागी, तगून उरते त्या वास्तूतील प्राणांतिक धुगधुगी. तगून उरते त्या वास्तूतील प्राणांतिक धुगधुगी. कोसळते घर माझे, कुणास नसते काही. कोसळते घर माझे, कुणास नसते काही. एक पुरातन पिंपळ पाने ढाळीत राही. एक पुरातन पिंपळ पाने ढाळीत राही. नमस्कार.